का हो पप्पा?
आण म्हणलंय तर इथंच करत बसले काय तर.
काय आणू?
चिवडा आण थोडा, एक लाडू आण, करंजी खायला, मला खायला.
कशाला? कशाला? का?
कुत्रं बसतं ह्याच्या परीक्षा
मग कुठं खाणार?
खराब होती मग गाडी.
मग कुठं खाणार?
इथंच बसून खाणार.
चला घरात.
अरे कुत्रं बसतंय पुसायला, परत लय ताप होतोय.
इथं कुत्र बसतं, इथं कुत्र बसत आहे जागे, नाहीतर इथं.
माझं आंघोळ ती झाली आणि म्हणलं आता भांडी घासावा आणि जेवण केलं पहिलं मी. आता वाजली बघा एक, आता जेवण केलं आणि झाडून काढायला बघा राख, अशी राख येते आमच्या घरात कारखान्याची. आता दरवाजा पहिला लावून घेते मी, नाहीतर संध्याकाळपर्यंत पुन्हा अजून भरल. सारखं झाडून काढावं लागतंय राख आली की. आणि राख आली की कपडे एवढी काळी भंगार होत्यात सरकून सरकून की लय डेंजर. तिकडं बोळीत तर मी जातच नाही, कारण तिकडं लय काळी काळी, तिकडं लय पड पडतंय मरणाचं. सुपलीत अर्धी सुपली राख निघती रोज, इतकी राख पडती कारखान्याची. कारखाना जवळ असल्यामुळे आहे ना लय राख पडती या. झाडून काढूनच गेलते मी बाहेर, तो येऊस तर तिकडून आंघोळी करून येऊस तर तर जाल पड सऱ्या घरात राख आली. भांडी घासली तरी तीच चव आणि शिगडी धुतली तरी तीच चव, घासलेल्या भांड्यांवर सगळ्यांवर राखच पडती या. त्याचाच लय राडा येतोय. मला वाटतं इथं असा पडदा लावते मी, ती मिशोवरून मी मागवलेला आहे बघा, त्याला लय दिवस झाला व्हिडिओ पण काढलाय, मला वाटतं एक वर्ष झाला असेल ती पडदा आणून ठेवलाय. आता त्याचा उपयोग करते काय तर, इथं लावते पडदा इथं बाहेर, इथं दोन खिळं ठोकते आणि दोन खिळ्याला असा पडदा लावते, म्हणजे राख इकडे येणार नाही आणि उजीड पण घरात पडल, हे का नाही. आवरून झालेलं होतं सगळं, पुन्हा झाडून काढायला लागलं. आता लावलं बघा दार, दरवाजाला तिकडून झाडून असं कोपऱ्याला हाणला हाणलं, दरवाजा लगेच पुढं आला, दरवाजा वळून घेतला. आता संध्याकाळपर्यंत नो टेन्शन, आता झाडायचं, आता काय लय भरत नाही झाडलं तरी. नाही काय झालंय तुला आजकाल? तुझा चहा लयच भारी व्हायला लागलाय. होय हो. ऐका की बघा हो का ह्यांचं तर, अहो खाली बसा की. काय झालंय मम्मी तुला आजकाल? चहा लयच भारी व्हायला लागलाय, हे बघा चहा पिणं.
तेल भरायचं.
होय, कसा लागतोय ग चहा?
अजिबात नाही. एकदम टेस्टी, हॉटेलपेक्षा भारी.
होय, <laughs> चहा टेस्टी लागतो तिला. कटाळा आलता आज लय, म्हणून मग म्हणलं आधी चहाच पिऊन घ्यावा, म्हणजे जरा थोडी तरतरी येईल अजून. तशीच झोपले दुपारी. भांडी म्हणलं घासून घेईन, नऊ भांडी नऊ काही, तशीच झोपून गेले. आता भांडी घासते, माही चालली क्लासला. आता भांडी घासते आणि भाजी करते शेवग्याची शेंग आणि भात करायचा काय. तिला तर भातच आवडतोय रोज संध्याकाळनं. चपाती तर नकोच वाटतंय तिला, पातळ भाजी आणि पांढरा भात.
काय भारी?
शेवग्याची शेंग ती नाही लांब लांब की असते.
कसली? अशी मोठी. नको भात.
मग काय चपाती? बरं चपाती करते. चावी हुडकतात माईच्या गल्ल्याची
शंभर रुपये देणार आहे.
सापडली की.
हा दे दे शंभर रुपये चल.
आणि इकडे.
हा
अगं माई कशाला तिथं आगी काय माहिती की काय होती काय म्हणतात त्याला?
आगी पाय मोडणार नाही.
नाही नाही, सापाच्या बिळात ठेवल्यावर ठेवली तिने चावी.
दे शंभर रुपये चल.
ती त्यांचा फेवरेट डबा आहे की.
नाही काय झालं रात्री त्याच्यात त्याच्यात होती चावी. त्याचा हप्ता ताटल्या तर तीनशे तीनशे रुपये चार दिवसात करायचं आणि त्याचा हप्ता भरून टाकायचा असं चाललं होतं. आणि खाली गेलं त्याच्यात चावी. आता म्हणलं मोठा बिगर गावला.
पैसे घेतला ना बाबा तुम्ही?
अगे मी कशाला पैसे घेऊ?
नाही इडीच आहे
चला दोन रुपये द्या.
ती, जागा बदलती. गल्ला गल्ला केलाय माहीनं.
आम्ही आम्हाला काय करायचं तुझ्या पैशाचं का? होय
<laughs> तरी म्हणलं एवढं कसं काय खात्रीशीर म्हणतात चावी देऊ का चावी देऊ का, चावी सापडली का?
मी रात्री मी तिचे पैसे टाकले तर हप्ता.
कसं काय
तुम्हाला काय वाटलं माझ्याकडे काय पैसे नाही तर?
चल ये, चल पोरे लवकर,
अगं तुझाच हप्ता भरायचा आहे ग, तुला काय मागत्यात वय ती.
पाणी भरून परत खाली जावं लागतंय. चल लवकर.
पहिलं तर काय करायची माहिती आहे का माही, गल्ला कुठं ठेवायची माहीचा? <laughs> काय करायची, ह्या कप्प्यात गल्ला ठेवायची, त्या कप्प्यात चावी ठेवायची, ती कप्पा उघडाच असायचा. मग एखादा माणूस सहज देत ना चावी
आता बघ चावी घेऊ.
दि मायाकडं
ही
चावी, दि मायाकडं. संग नेऊ नको हरवण चावी.
ही चावी दोन रुपये इथं इधर.
चावी कुठे ठेवली? चावी कुठे ठेवली?
कुलूप लाव कुलूप.
माघारी यायचं पाणी घेऊन.
कुलूप लाव.
राहू दे मम्मी, तू कडे लावा कोण
कुलूप लाव म्हणतोय तर.
मी येणार नाही बाबा कडी उघडाय पुन्हा.
नका येऊ.
ओ तुम्हीच लावा कुलूप, टायमिंग आहे पंधरा मिनिटं.
टाक चावी इकडं.
कुठे चावी? मला नाही काढा येत.
बघ तिथं आहे खाली आहे की. थांब थांब पाडशील खाली थांब. माहित आहे ना काय म्हणलं ती?
आता बघा, आता दाखवा चावी हुडकून दाखवा.
परत तिथं गेल्या कुठं ना काय काम असलं तर मग गावाला चावी
काय
तिथं नाही आता.
काय ती चावी अशा ठिकाणी ठेवती का नाही बरोबर, काहीतरी कुठं तरी काय कामाला गेलं की गवती लगेच चावी.
माझं तिथं काय.
आणि जेवण झाल्यावर किती झालं टाइम?
बाय बाय.
पाच वेळा, पाचच वेळा खाणार.
कसला डॉक्टर आहे तुला पाच टाइम गोळ्या काय देतो? तिला
असू दे मी त्यांना गोळ्या म्हणते, असू दे मी त्यांना गोळ्या म्हणते.
तिला पाच टाइम गोळ्या आहेत डॉक्टरच्या माईला.
निळ्या कलरची आहे का गोळी? हा, निळ्या कलरची आणि पोपटी कलरची. मला एकदा जजडी बघ त्या डॉक्टरांनी काय का नाही तशीच म्हणणार, निळ्या कलरची कडू होती ती कडूच आहे ही, आणि पोपटी कलरची गोड आहे ती गोडच आहे.
शेवग्याची शेंग केली मी, नवीन मसाल्याची भाजी केली बघा. म्हणजे आईनं मला येताना भरपूर असा मसाला दिला या, म्हणजे एक किलोच्या एक किलो असेल, एक किलोच्या पण वर भरत असेल ते मसाला.
टेस्ट करून बघू द्या,
असा डबा जडच्या जड झालाय, तुम्हाला मी डबा पण दाखवते.
टेस्ट करून बघू द्या.
भरपूर मसाला दिलाय. माझा मसाला संपला होता, मग आता गेलते ना तर माझ्या आईनं मला मसाला दिलाय, चिवडा, आणि तो का त्या कोपऱ्यामध्ये आहे का तेवढी ती वरच तेवढी ज्वारी दिली या,
एक नंबर super hit, Superman
तेवढी ज्वारी दिली. आणि दिवाळीचं पण चिवडा लाडू असलं दिलं तर. आणि व्हिडिओ काही काढायला भेटला नाही मला तिकडून आल्या आल्या.
super hit झालाय, सुपर हिट.
बया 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 आता काही खरं नाही, सुपर हिट झालंय कालवण मसाल्याचे.
ताकद आली आता.
छान आहे मसाला पण. आम्ही रात्री पण मटकीची भाजी केली ती त्याची, आणि छान झालती. आता पण केली आहे. हाय आई आहे तवर मजा आहे माझी <laughs> मसाल्याच्या बाबतीत नाही तसं तर सगळ्याच्याच बाबतीत आहे. आई आहे तोपर्यंत काही टेन्शन नाही मला, आहे ना माय. आमची माई तर लय एवढी आणती तिकडं. तर चला या जेवायला सगळ्यांनी. शेंगाची भाजी केली, आम्ही पण आता जेवण करून घेतो.